श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. रक्षाबंधनाचा सण जवळ आला आहे. सध्या इंटरनेटवर रक्षाबंधनाला भावाला राखी बांधण्याबद्दल मोठी चर्चा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार खरं कारण जाणून घ्या. पंचांगानुसार 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यात येतो. हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेल्या या सणाला बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याला दीर्घायुष्य आणि सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. यावर्षी रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 शनिवारी आहे. सध्या सोशल मीडियावर राखीच्या रंगाबद्दल एक चर्चा सुरू आहे. ती म्हणजे यावर्षी तुमच्या भावाला एका विशिष्ट रंगाची राखी बांधू नका, अन्यथा त्याचे जीवन धोक्यात येऊ शकते. यामागील सत्य नेमकं काय आहे ते आता जाणून घ्या. मित्रांनो, भाऊ बहिणीच्या सुखसमृद्धीसाठी अनेक उपाय. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात भाऊ बहिणीच्या सुखसमृद्धीसाठी रक्षाबंधनासाठी अनेक उपाय आणि नियम देखील सांगितले आहेत. यामध्ये राशीनुसार राखी बांधणे याचा देखील समावेश आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या शुभमुहूर्तावर राखी बांधावी जाणून घ्या. तसेच लाल रंग मंगळाचे प्रतिनिधित्व करतो. असे म्हटले जाते की मंगळाच्या यावर्षी तुमच्या भावाला लाल राखी बांधल्याने जीवाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा मोठे नुकसान होऊ शकते. अशी चूक केल्यास दुर्दैव येऊ शकते. म्हणून यावर्षी रक्षाबंधनावर तुमच्या भावाला लाल रंगाची राखी बांधू नका. यामागील नेमकं सत्य काय आहे ते जाणून घ्या. काही ज्योतिषांच्या मते लाल रंगाची राखी न बांधण्याची चर्चा इंटरनेटवर फिरत असेल, पण त्यात काहीही तथ्य नाही. याउलट सनातन धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. सहसा हातात बांधला जाणारा धागा देखील लाल किंवा पिवळ्या रंगाचा असतो. भावाला लाल रंगाची राखी बांधण्यात कोणतीही अडचण नाही आणि कोणतीही चिंता न करता लाल रंगाची राखी बांधता येते. अशा तऱ्हेने मैत्रिणींनो, आपल्या भावाला लाल रंगाची राखी कोणतीही चिंता न करता बांधता येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.